महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी आमच्या गावाला विविध विकास कामांची जवळजवळ 90 ते 100 कोटी विकास कामांचे आज भूमिपूजन केलं आहे व लोकार्पण केलं आहे. त्यात गावात अंतर्गत विकास कामं असतील, उपजिल्हा रुग्णालय असेल, तसेच इंग्लिश मीडियम असेल, या अशा आमच्या ग्रामीण भागात एवढा आम्ही स्वप्नात पण पाहिलं नव्हतं, एवढा विकास आमदार मंजुळाताई गावित यांच्या माध्यमातून भाडणे गावाला मिळाला आहे आणि इतका भरभरून मिळाला आहे. आम्ही याच्यात खूप आनंद आहे आणि आमचा पुढील विकास कामांचा जो निधी आहे, आम्ही साहेबांना पत्र दिलं आहे, तो पण आमदार मंजुळाताई गावित व डॉक्टर तुळशीरामजी गावित यांच्या माध्यमातून लवकरच मंजूर होईल आणि लवकरात लवकर त्यांनी झालेल्या मंजूर कामांचं उद्घाटन पण आम्ही लवकरात लवकर काम करून एवढ्या एक महिन्याच्या आतमध्ये 1 ते 1.5 कोटीचे कामांचा शुभारंभ आम्हाला वर्क ऑर्डर झालं आहे, फक्त उद्घाटन करण्याचं काम आमचं बाकी आहे. ते पण आम्ही आचारसंहितेच्या अगोदर ते उद्घाटन करू. आणि आमच्या गावात स्वागत कमान जी बनली आहे ती देखील देखणी स्वागत कमान आहे. तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात पण अशी नाही, एवढं आम्ही सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.